सामाजिक कार्यकर्ता Anjali Damania आपल्या बरोबर आहेत. दमानिया मॅडम, तुम्ही आज एक नवीन पुन्हा एकदा ट्विट केलेलं आहे अजित पवारांच्या संदर्भात आणि 500 कोटींचं जे हॉस्पिटल आहे शताब्दी हॉस्पिटल, ते PPP तत्वावरती अजित पवारांच्या कुटुंबियांना देण्याचा घाट जो घातलाय अशा पद्धतीचं ट्विट आहे. नेमकी तुमच्याकडे या सगळ्या संदर्भातली काय माहिती आहे?
नाही, आत्ताच्या घटकेला मला टाइम्स ऑफ इंडियातलं हे आर्टिकल होतं, मला एका पत्रकाराकडनं ही जेव्हा माहिती मिळाली म्हणून मी ते ट्विट केलं. पण त्यातलं मेन काय प्रॉब्लेम आहे की हे जे PPP तत्वावर जी सरकारी सगळ्याच गोष्टी अशा राजकारण्यांना बहाल केल्या जातात, तर मुळात PPP itself हे एक मोठं फ्रॉड आहे. मला कळत नाही की शताब्दी नावाचं हॉस्पिटल जे 500 कोटीचं BMCनी बांधलेलं हॉस्पिटल आहे, जे 580 बेड्स आहे आणि कोणासाठी आहे तर ते गोरगरिबासाठी आहे. तर अशा ठिकाणी त्याला त्याचं पूर्ण चेंज करून हे PPP देऊन प्रायव्हेटाईज करण्याची गरज BMCला काय झाली? आणि हे जे दिलं जातंय हेच मुळात एक मोठं फ्रॉड आहे. कारण आताच्या घटकेला 580 पैकी 264 बेड फक्त ही येलो आणि ऑरेंज कार्डसाठी आता उपलब्ध राहणार आहेत. म्हणजे बाकीच्या सगळ्या बेडवर ते वाटेल तेवढे दर घेऊ शकतात, प्रायव्हेटली पेशंट्सना ॲडमिट करू शकतात. आणि हे सगळं करण्याची गरज काय? BMCला जो आपण कर देतो त्यातनंही हॉस्पिटल्स उभं करणं, शाळा उभं करणं, आपल्याला या सगळ्या फॅसिलिटीज प्रोव्हाइड करणं हे BMCचं काम आहे. PPP आणून त्या सगळ्या गोष्टी ज्या आधी कसं झालं की आधी हॉस्पिटल्स देणार आहेत, स्विमिंग पूल्स, 25 स्विमिंग पूल्स हे दिले जाणार आहेत, जेवढी गार्डन्स आहेत, PGs आहेत, RG आहेत, सगळं राजकारण्यांच्या घशात घातलं जात आहे. म्हणूनच माझा अक्षरशः संताप झाला की आता बास करा. आणि योगायोग म्हणजे पुन्हा अजित पवारांचं नाव आहे, तर त्यांच्या म्हणजे यांना दिलं गेलं आहे. तर मला असं वाटतं की आत्ताच्या घटकेला हे सगळं थांबलं पाहिजे आणि त्याच्यासाठी मी माझा न्यायिक लढा देणार आहे.
परंतु तुम्ही मुंबई महापालिकेचे जे आयुक्त आहेत भूषण गगराणी, त्यांना या सगळ्या संदर्भात जाऊन भेटणार आहात का? ज्या पद्धतीने ही बातमी जी समोर येते की 500 कोटींचं हॉस्पिटल ते PPP तत्वावरती देण्यात येणार,
तेच नाही त्याच्यात जवळ असलेलं दुसरं हॉस्पिटल सुद्धा देण्यात येणार आहे. तर एक नाही अशा अनेक गोष्टी ज्या चालल्या आहेत, कुठेतरी याच्यावर अंकुश घालण्याची गरज आहे. गागरानींना भेटून काय, ते तर पॉलिटिकल जे वरनं फोन येतात त्याप्रमाणे ते वागत असतील. मला नाही वाटत कुठल्याही अधिकाऱ्यांमध्ये आता धमक उरली आहे. म्हणून जो लढा द्यायचा आहे तो न्यायिक द्यायला लागणार आहे, तो मी देणार आहे.
खरं तर पण पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीच्या संदर्भात जे जमीन गैरव्यवहार प्रकरण ताजंच आहे, परंतु पार्थ पवारांवरती अद्याप कोणतीच कारवाई होताना पाहायला मिळत नाही. दिग्विजय पाटील जे कंपनीचे 1%चे पार्टनर आहेत त्यांच्यावर मात्र लगेच FIR दाखल होते.
कसं आहे की पार्थ पवारवर आजपर्यंत झालं नाही आहे, याच्याचसाठी मी कालच पत्र लिहून ही जी खरगे समिती बनली आहे त्यांच्यापुढे मला डिपोज करायचं आहे असं मी त्यांच्याकडे मागणी केली होती. आज सकाळीच मला त्यांच्याकडनं निरोप आला आहे की गुरुवारी दुपारी 3:30 वाजता मंत्रालयात मला जाऊन त्या समितीपुढे माझे सगळे जे पुरावे आहेत ते मांडायचे आहेत आणि कायद्यानी एक तर ते कॅन्सलेशन करता येत नाही ते देखील मांडायचं आहे. हे कॅन्सलेशन जे आहे ते कोर्टातर्फेच झालं पाहिजे, कारण याच्यात ज्या लोकांनी हे अग्रीमेंट केलंय त्यांच्यावर क्रिमिनल लायबिलिटी ही डिटर्मिन होणं गरजेचं आहे आणि ती फक्त कोर्ट करू शकेल. म्हणून आत्ताच्या घटकेला कॅन्सलेशनचा मुद्दा असो किंवा पार्थ पवारांना आणि अमेडियावर जी कारवाई केली गेली नाहीये राजकीय दबावामुळे ती झाली पाहिजे, याच्यासाठी मी लढणार आहे.
परंतु ज्या पद्धतीने अजित पवार जे दिल्ली दौऱ्यावरती गेलेले होते, खरं तर राम सुतारांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्याकरता संपूर्ण तिन्ही महत्त्वाचे नेते दिल्लीत पोहोचलेले होते, परंतु तो पुरस्कार प्रदान केल्यानंतर अचानकपणे अजित पवार केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची त्यांनी जवळपास अर्धा तास भेट घेतली.
कसं आहे, महाराष्ट्र चालवणारे सध्या तर मला वाटतं अमित शहाच आहेत, कारण त्यांच्याच सांगण्यावरनं केसेस सुरू होतात किंवा केसेस संपतात. आत्ताच्या घटकेला ईडीच्या चौकशा ज्या आहेत, मग ती जरांदेश्वर असो, सिंचन घोटाळा असो, या सगळ्या बंद कशा झाल्या, शिखर बँकेच्या घोटाळ्याच्या चौकशा बंद कशा झाल्या? तर आत्ताच्या घटकेला ही जी जरांदेश्वरची जी चौकशी बंद करून प्रॉपर्टीज परत देण्याचं काम केलंय तेही त्यांनीच केलंय. म्हणून आता माझ्या मुलाला वाचवा म्हणून धाव घेतली असेल, पण आपल्याला कायद्याप्रमाणे जर जगायचं असेल त्या सगळ्या गोष्टीला चॅलेंज करायचं आहे, जे मी आता हायकोर्टात करणार आहे. आणि त्याच्यात पहिली विनंती माझी अशी असेल की राज्य किंवा केंद्र शासनाच्या कुठल्याही व्यक्तीला याच्यात हस्तक्षेप करता कामा नये आणि जर तो होणार असेल त्याच्यापुढे आम्ही लढणं बंद करू, असं मी पहिलं माझं PIL मध्ये घालणार आहे.
परंतु आता कायदेशीर जोपर्यंत गुन्हा या सगळ्या प्रकरणात, पुण्यातल्या जमीन गैरव्यवहार प्रकरणात दाखल होत नाही तोपर्यंत तुम्ही शांत बसणार नाही. ज्या पद्धतीने जे आरोपी आहेत, जे मूळतः दिसतात आहेत आता या सगळ्या प्रकरणात, त्यांना कुठेतरी संरक्षण दिलं जातं.
प्रश्नच नाही. आत्ताच्या घटकेला व्यवहार कोणामध्ये झाला? पॅरामाऊंटच्या शीतल आणि 272 विरुद्ध अमेडिया हे व्हायला पाहिजे होतं, पण झालंय काय, अमेडियाचं नाव, कारण इंडेक्स 2 मध्ये जी नावं आहेत त्यांच्यावर FIR व्हायला पाहिजे होता. आत्ताच्या घटकेला ते म्हणतात ज्यांनी सह्या केल्या त्यांच्या विरुद्ध आम्ही केला, हे दुसरं तिसरं काही नसून फक्त पार्थला वाचवण्यासाठी केलं गेलेलं षडयंत्र आहे आणि ते राजकीय आहे.
खरं तर तुम्ही सातत्यानं वेगवेगळ्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात बोलतच असता, परंतु आज तुम्ही SRAच्या अधिकाऱ्यांना देखील जाऊन भेटतायत. खरं तर चेंबूरमधल्या सिद्धार्थ कॉलनीचा पुनर्विकासाचा प्रकल्प रखडलेला आहे. काय नक्की नेमकं प्रकरण तुमच्यापर्यंत आलंय आणि काय पाठपुरावा तुम्ही करणार?
सुरुवातीला ही जी वसाहत आहे ती अगदी बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली ती तेव्हाच्या काळी वसवलेली ती वसाहत असताना त्याच्यात आता त्यांना जेव्हा मुंबई बुडाली होती 2006मध्ये तेव्हा त्यांना असं वाटलं की आपण त्याचा पुनर्विकास करावा. त्यांनी दीपक निकाळजे नावाच्या आधी जो त्यांच्या समाजाचा होता त्या माणसाला त्यांनी आणलं आणि त्यांनी पुनर्विकास करावा म्हणून त्यांना प्रपोजल दिलं. तर त्याच्यानंतर जे होत गेलंय ते बुद्धीच्या पलीकडचं आहे. म्हणजे कोणीही काही आज तिथे एक वीटसुद्धा न लावता एक रुपारेल बिल्डर्स नावाच्या एका बिल्डरनी आता ते पूर्ण प्रकल्प घेऊन इतर 3 बिल्डरना सेटल करण्यासाठी जे सगळं केलेलं आहे, म्हणजे ऑन पेपर आहे, ते मी जेव्हा आता अधिकाऱ्यांना भेटेन तेव्हा पहिलं त्यांच्याकडे मांडेन. पण आत्ताच्या घटकेला SRAचेच अधिकारी इतके कॉम्प्रोमाइज्ड आहेत की त्या रुपारेल बिल्डरच्या मुलाबरोबर जर SRAच्या अधिकारी मिटकर यांचा मुलगा यांच्या कंपन्या असतील तर काय अपेक्षा ठेवणार आहे आपण? आणि न्यायाची तर अपेक्षा ठेवताच येत नाही. हे सगळेचे सगळे अधिकारी टॉप टू बॉटम फ्रॉड आहेत आणि यांच्या विरुद्ध आता आपल्याला काही ना काही करावं लागणार आहे. म्हणून आज त्यांनी आंदोलन केलंय, मी जाऊन अधिकाऱ्यांना भेटण्याचं काम नक्कीच करणार.
खरं तर तुम्ही SRAच्या अधिकाऱ्यांच्या संदर्भात तुम्ही बोलतात, मिटकरी यांचं तुम्ही देखील नाव घेतात. खरं तर 2 वर्षांपूर्वी जवळपास 10 ते 12 जे SRAचे अधिकारी होते ते परमनंट सुद्धा झालेले होते. या सगळ्या संदर्भात तत्कालीन राज्याचे उपमुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस, त्यांनी नाराजी सुद्धा व्यक्त केली.
मला हे कळत नाही की हे परमनंट कसे करू शकतात. प्रत्येक अधिकाऱ्याची ट्रान्सफर ही 3 वर्षांनी होणं क्रमप्राप्त आहे आणि SRA ही जी जेव्हा ऑर्गनायझेशनच मुळात टेम्पररी बेसिसवर आहे तर परमनंट अधिकारी त्याच्यात कसे आणू शकतात? आणि हे जे मिटकर मी ज्यांचं नाव घेतलं 2017पासून तळ ठोकून तिथेच एक अधिकारी बसतो, काय हे यांना बोलावं आणि काय त्या पुढच्या सगळ्या हाऊसिंग मिनिस्टर्सना बोलावं, प्रश्नच पडतो.
परंतु या सगळ्या संदर्भात एक मोठा जो लढा आहे जनसामान्यांचा, तो तुम्ही लढणार का, ज्या पद्धतीने हे सगळे भ्रष्टाचार तुम्ही समोर बाहेर काढताय?
आत्ताच्या घटकेला मी असं गेले कित्येक वर्ष, म्हणजे मी जवळजवळ 14 वर्ष लढतीये, पण मी असं ठरवलेलं की SRA किंवा बिल्डर्सचे मुद्दे मी घेत नाही, कारण माझा जो लढा होता तो आत्तापर्यंत फक्त राजकारण्यांविरुद्ध होता, पॉलिसीमध्ये जे ते भ्रष्टाचार करायचे किंवा त्याच्या विरुद्ध होता. पण आत्ताच्या घटकेला SRA हे एक डेन झालंय भ्रष्टाचाराचं, तर त्याच्या विरुद्ध सुद्धा लढायची पाळी आली तर मी नक्कीच लढेन.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. खरं तर अंजली दमानिया होत्या सामाजिक कार्यकर्ता, सातत्यानं वेगवेगळ्या भ्रष्टाचाराच्या मुद्द्यांवरतून ते आपला आवाज सातत्यानं उठवत असतात. खरं तर पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीवरती जो जमीन गैरव्यवहाराचा आरोप लावला जात आहे त्या सगळ्या प्रकरणात कुठेतरी पार्थ पवार यांना वाचवलं जात आहे. जोपर्यंत या सगळ्या संदर्भात कोणती कायदेशीर कारवाई पार्थ पवार यांच्यावर होत नाही तोपर्यंत मी स्वस्थ आणि शांत बसणार नाही, असाच पवित्रा जो आहे तो सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी घेतलाय. त्यांनी आपल्याशी या सगळ्या संदर्भात बातचीत सुद्धा केली. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश सावंतसह अक्षय मंकणी, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.